नीट परीक्षेतील कथित घोटाळ्याच्या विरोधात संभाजीनगरमध्ये आंदोलन करण्यात आलंय. संभाजीनगरमध्ये युवक काँग्रेसनं न्याय दो आंदोलन केलेलं आहे. क्रांती चौकात विद्यार्थी एकवटलेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजीही करण्यात येते. तर नीट परीक्षेमध्ये झालेल्या कथित घोटाळ्याविरोधामध्ये संभाजीनगरमध्ये विद्यार्थी आंदोलन करतायत. काँग्रेसकडून या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि यामध्ये मोठ्या संख्येनं विद्यार्थी सहभागी झाले.
आमची मागणी ही आहे की NTAची CBI चौकशी झाली पाहिजे आणि जो नेमकं ग्रेस मार्किंग किती मुलांना दिलेली, त्यांनी सांगितलं 1563 मुलांना दिली, ते कितपत खरं आहे हे कसं कळेल, कितपत खरी ही गोष्ट. जे पेपर लीक झालेला आहे बिहारमध्ये, गुजरातमध्ये, त्याचं काय, त्याच्यावर काय चौकशी चालू आहे? ते जर पेपर लीक प्रूव्ह होतं तर रिनीट तर व्हायलाच पाहिजे. आमची 2 वर्षाची मेहनत आहे ही पूर्ण.
रिनीटचा रिझल्ट लागल्यावरती आणि जर हे म्हणतायत ना की आम्ही 720 आणले, यांनी परत पेपर घ्यावा वा परत द्यावा. ज्यांनी ह्या पेपरमध्ये 720 आणले त्यांचे जास्तीत जास्त 10 मार्क कटतील, कारण त्यांनी अभ्यास तर तितकाच केलाय ना. पण सर सगळ्यांना सारखा व्हायलाच पाहिजे आणि या स्कॅमची पूर्ण CBI चौकशी व्हायला पाहिजे. आणि प्लीज सर त्या NTA पासून हे पेपर काढून घेतला गेला पाहिजे. मी तो कॅमेरावर सरळ म्हणते, NTA म्हणजे नॅशनल ट्रॉमा एजन्सी.